शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील पन्नास महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारकडून राबवण्यात येत असलेल्या नमो शेतकरी सन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. यासाठी राज्य सरकारनं एक हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपयांच्या खर्चाला मंजुरी दिली आहे. महाराष्ट्राच्या कृषी विभागामार्फत या संदर्भातील शासन निर्णय देखील जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. हवामान विभागानुसार कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील पुढील चार दिवस हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातही विजांसह हलक्या पावसाचा इशारा दिलाय. हमी भावानं हरभरा खरेदी नोंदणीला आजपासून सुरुवात. राज्य सरकारनं अखेर हरभरा खरेदी जाहीर केली असून नोंदणी आजपासून सुरू झाली आहे. प्रत्यक्ष खरेदी एक एप्रिलपासून सुरू होईल असं पणन विभागानं सांगितलंय. सध्या बाजारभाव हमी भावापेक्षा सहाशे ते सातशे रुपयांनी कमी असल्यानं शेतकऱ्यांसाठी हमी भावानं विक्रीचा पर्याय उपलब्ध झालाय. लक्षात घेऊन वसमत तालुक्यातील इंजनगाव येथील एका शेतकऱ्यानं सेंद्रिय शेतीत कांदा पिकवला असून एका एकरातून तब्बल चार लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. विशेष म्हणजे सेंद्रिय शेतीत पिकवलेल्या या विषमुक्त कांद्याला मोठी मागणी आहे. राज्यामध्ये खरीप हंगामात जून, जुलै व ऑगस्ट या कालावधीमध्ये शेतकऱ्यांकडून खताची मागणी, खरेदी व प्रत्यक्ष वापर मोठ्या प्रमाणावर होत असतो. शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे खताची उपलब्धता होण्यासाठी खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करता युरिया व डीएपी खतांचा संरक्षित साठा करून ठेवणं आवश्यक आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये राज्यातील शेतकऱ्यांना मागणीप्रमाणे व वेळेवर युरिया व डीएपी खतांचा पुरवठा करण्यासाठी युरिया व डीएपी खतांचा संरक्षित साठा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनीवर आता तारण कर्ज मिळवणं सोपं होणार आहे. याआधी जमिनींमुळे शेतकऱ्यांना बँकेकडून कर्ज घेताना अनेक अडचणी यायच्या, पण त्या आता दूर झाल्या आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे जिल्हा बँकांबरोबरच राष्ट्रीयकृत बँकांकडूनही शेतकऱ्यांना कर्ज सहज मिळेल. शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी जिल्हा बँका नेहमीच पुढे असतात, पण काही वेळा शेतकरी कर्ज परत करू शकला नाही तर बँका अडचणीत यायची. अशावेळी तारण ठेवलेली जमीन भोगवटदार वर्ग दोनची असेल तर त्यावर बोजा चढवता येत नव्हता असं बँकांचं म्हणणं होतं. त्यामुळे या जमिनी तारण म्हणून स्वीकारल्या जात नव्हत्या आणि शेतकऱ्यांना कर्ज मिळणं कठीण होतं. आता सरकारनं हा नियम बदललाय. भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनीवरही तारण कर्ज मिळू शकेल, ज्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न सुटलेला आहे. अहिल्यानगरातून शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आली आहे. अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं नेहमीप्रमाणे शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करत एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. बँकेच्या संचालक मंडळाच्या आज झालेल्या बैठकीत दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षासाठी खरीप आणि रब्बी हंगामातील बाजरी आणि ज्वारीच्या पिकांसाठीचं पीक कर्ज एकरी दहा हजारांनी वाढवण्यात आलं आहे. यापूर्वी हे कर्ज एकरी तीस हजार रुपये होतं, आता ते चाळीस हजार रुपये करण्यात आलेलं आहे. ही माहिती बँकेचे चेअरमन आणि आमदार शिवाजी कर्डिले यांनी दिलेली आहे.